अशी स्त्री कधी चांगली पत्नी बनू शकत नाही तर मित्रांनो एका नगरात एक राजा राज्य करीत होता एकदा तो आपल्या घोड्यावर स्वार होऊन शिकारीसाठी जंगलाच्या दिशेने जात होता तेव्हा त्याला एक छोटस नगर दिसलं जसे तो त्या नगरात गेला त्याला एका बागेत एक सुंदर तरुणी बसलेली दिसली राजा तिच्याकडे पाहतो आणि तिच्या सौंदर्यावरती मोहित होतो त्याच्या मनात त्या तरुणीशी विवाह करण्याचा विचार येतो राजा आपल्या घोड्यावरनं उतरतो आणि त्या तरुणीजवळ जाऊन विचारतो सुंदरी तू कोण आहेस तू कुठे राहतेस राजा बोलल्यावरती तरुणी विचारते आधी तुम्ही सांगा की तुम्ही कोण आहात आणि मला हे सर्व काम विचारत आहात राजा तिला सांगतो मी एक राजा आहे तुझ्या तेजस्वी आणि आकर्षक सौंदर्यावरती मी मोहित झालो आहे आणि मी तुझ्याशी करू लग्न करू इच्छितो तू माझ्या विवाहाला प्रस्तावना स्वीकारशील का तेव्हा ती तरुणी उत्तर देते मी तुमच्याशी विवाह करेन परंतु त्यापूर्वी तुम्हाला माझ्या वडिलांची आज्ञा घ्यावी लागेल कारण माझ्या आई वडिलांनी मला जन्म दिला आहे आणि त्यांच्या विरुद्ध जाऊन मी कोणतेही पाऊल उचलणार नाही ज्यामुळे मला आयुष्यभर पश्चा पश्चाताप करावा लागेल तरुणीचे हे उत्तर ऐकून राजा तिच्या बोलण्याशी सहमत होतो ती स्त्री एका राजाची कन्या होती राजा त्या तरुणीच्या वडिलांकडे तिचे मागणे घेऊन जातो राजा त्या तरुणीच्या वडिलांना म्हणतो महाराज मी शेजारच्या राज्यातून आलो आहे मी त्या राज्याचा राजा आहे तसेच मी माझ्या राज्याच्या सीमा ओलांडून तुमच्या राज्यात प्रवेश केला मला तुमची सुंदर आणि आकर्षक कन्या दिसली तिच्या सौंदर्य पाहून मी तिच्यावर प्रेम करायला लागलो आणि मी तिच्याशी विवाह करू इच्छितो जर तुमची परवानगी असेल तर मी तुमच्या कन्येला माझ्या राज्याची राणी बनवू इच्छितो त्यावर राजा विचारात पडतो बराच विचार करून तो राजाला आपल्या मुलीसोबत लग्नासाठी परवानगी देतो त्यानंतर त्या तरुणीच्या वडिलांनी त्या राजाचा आणि आपल्या कन्येचा विवाह लावून दिला राजा आपल्या सुंदर पत्नीला घेऊन आपल्या राज्यात परतो अशा सुंदर स्त्रीची विवाह करून तो अत्यंत आनंदी होतो कारण त्याच्या राजा तिच्या इतकी सुंदर स्त्री दुसरी कोणीच नव्हती राजा आपल्या पत्नीच्या सौंदर्यावरती मोहित होतो आणि स्वतःला खूप भाग्यवान समजू लागतो राजा आपल्या पत्नीवर इतका प्रेम करायला लागतो की तो तिच्यावरती अपार विश्वासी ठेवू लागतो तिच्या सौंदर्यामुळे तो आपल्या कर्तव्यांनाही विसरून जातो राजा आपल्या आकर्षक आणि सुंदर पत्नीवर प्रेम करत असल्याने तो योग्य पद्धतीने आपल्या राज्याच्या कामावरती लक्ष केंद्रित करू शकत नाही हळूहळू काळ पुढे जातो आणि काही वर्ष निघून जातात एके दिवशी राजा आपल्या सैनिकांसह शिकारीसाठी जंगलात जातो जंगलात राजा एका काळवेटला बाण मारतो आणि ते काळवीट जखमी होऊन पडते ते पाहून राजाच्या मनात विचार येतो की माझ्या पत्नीवर मी खूप प्रेम करतो परंतु आज मी माझ्या पत्नीची परीक्षा घेईल आणि पाहीन की मी जसं तिच्यावर प्रेम करतो तसं मीही तीही माझ्यावर प्रेम करते का हा विचार करून राजा एका सैनिकाला बोलवतो आणि त्याला म्हणतो की सैनिक मी राणीची परीक्षा घेऊ इच्छितो की ती माझ्यावर किती प्रेम करते मी तुला माझे कपडे या काळवीच्या रक्ताने भिजवून देतो आणि तू हे कपडे घेऊन महालात जा आणि राणीला सांग राणी साहेबा महाराजांना एका वाघाने हे पाहून विश्वास ठेवणार नाही तर तू तिला माझे रक्ताने माखलेले कपडे दाखव राजाची आज्ञा ऐकून सैनिक म्हणतो महाराज माझी एवढी हिंमत नाही की मी जाऊन राणीसाहेबांना एवढं खोटं सांगू शकेल सैनिकाचे हे उत्तर ऐकून राजा त्याला म्हणतो सर्वात आधी मला सांग तो राजाचं ऐकणार की राणीचं सैनिक या प्रश्नानं द्विधा मनस्थितीत पडतो मग सैनिक राजाचं ऐकण्याचं ठरवतो आणि राजाने दिलेले रक्ताने माकलेले कपडे घेऊन महालाच्या दिशेने रडत रडत निघतो सैनिक महालात पोहोचतो आणि रडत रडत राणीला सांगतो राणी साहेबा काही क्षणापूर्वी महाराज आणि मी शिकारीसाठी जंगलात गेलो होतो जसेच आम्ही जंगलात पोहोचलो एका वाहगाने महा महाराजांवरती झडप घातली आणि त्याच्यावरती हल्ला केला या हल्ल्यात महाराजांचा मृत्यू झाला आणि तो वाघ महाराजांना ठार मारून निघून गेला सैनिकाच्या गोष्टी ऐकून राणीला काही खरे वाटले नाही तिचे डोळे रागाने लाल झाले आणि ती सैनिकांवरती क्रोधित होऊन म्हणाली तुला काही वाटत नाही का तू आपल्या राणीला आपल्या राजाच्या मृत्यूचे इतकं मोठं खोटं सांगत आहेस जर माझे पती म्हणजेच या राजाचे राजा एका वाघाच्या झडपेत मारले गेले असते तर तू कसा जिवंत वाचलास त्यावर सैनिक म्हणतो राणी जेव्हा महागानं हल्ला केला तेव्हा मी एका झाडावर चढून माझे प्राण वाचवले आणि कसेबसे महाल पोचलो हे ऐकून राणी सैनिकांची गोष्ट मानण्यास नकार देते त्यानंतर सैनिक राजाने दिलेलेच रक्ताने माकलेले कपडे काढून राणीला धाकवतो आणि म्हणतो राणीसाहेबा जर तुम्हाला माझ्या बोलण्यावरती विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः महाराजांचे रक्ताने माकलेले कपडे पहा महाराजांचे कपडे पाहून राणीला आपल्या पतीच्या मृत्यूवर विश्वास बसतो आणि त्या धक्क्याने राणीचा मृत्यू होतो दुसऱ्या दिवशी राजा आपल्या महालात परतो आणि आपल्या पत्नीला मृत अवस्थेत पाहतो राजा आपल्या पत्नीच्या मृत्यूने फार दुःखी होतो आणि विचार करू लागतो माझी पत्नी किती चांगली होती आणि तिचे माझ्यावर किती प्रेम होते माझ्या एका खोट्या बोलण्यामुळे तिचा जीव गेला राजा रडू लागतो आणि आपल्या पतिव्रता पत्नीला पाहून रडत असताना एक तपस्वी साधू महाराज दरबारात येतात त्यांनी आपला कमंडलू खाली ठेवताच तो कमंडलू फुटतो ते साधू महाराज राजाला विचारतात राजा तू का रडतो आहेस राजा उत्तर देतो महाराज मी माझ्या पत्नीची परीक्षा घेत होतो मी तिच्यावर जितके प्रेम करतो तीही माझ्यावर करते का आणि यासाठी मी एक छोटा खोट बोललो आणि त्या खोट्यामुळेच माझ्या पत्नीने आपला जीव गमावला मी माझ्या पत्नीच्या या प्रति पतिवृत्तेमुळे रडत आहे तेव्हा साधू महाराज म्हणतात कोणी आपल्या पत्नीच्या मृत्यूवर इतके रडते का कारण पत्नी दुसरी मिळू शकते त्यावर राजा म्हणाला नाही महाराज माझे माझ्या पत्नीवर खूप प्रेम होते आणि तिचे देखील माझ्यावर तितकेच प्रेम होते म्हणून काहीही करून मला तीच पत्नी हवी आहे अन्यथा हे जीवन मलाही नको आहे असे बोलून तो पुन्हा खूप रडू लागला तेव्हा साधू महाराज म्हणतात जर तू इच्छित असेल तर मी तुझ्या याच पत्नीला जिवंत करू शकतो परंतु त्यासाठी माझी एक अट आहे राजा त्याचे शब्द ऐकताच म्हणतो महात्मा तुम्ही कृपा करून माझ्या पत्नीला पुन्हा जिवंत करा हे तुमचे खूप मोठे उपकार होतील राजासारखी राणी विनवणी करत होता राजाची विनवणी ऐकून साधू महाराज म्हणतात मी तुझ्या पत्नीला जिवंत करतो परंतु त्यासाठी माझी एक अट आहे तुला माझी ही अट पूर्ण करावी लागेल त्यानंतर मी तुझ्या पत्नीला जिवंत करेल राजा साधू महाराजांकडून त्याच्या अटीबद्दल विचारतो तेव्हा साधू महाराज म्हणतात तुझ्या राज्यातला कोणताही कारागीर जर माझ्या या कमंडलूसारखा कमंडलू, कमंडलू बनवू शकला तर मी तुझ्या पत्नीला पुन्हा जिवंत करेल साधू महाराजांचे बोलणे ऐकून राजा आपल्या राज्यातील सर्व कारागिरांना बोलवतो आणि त्यांना साधू महाराजांच्या कमंडोलूसारखा कमंडलू, कमंडलू बनवण्याचा आदेश देतो त्याचबरोबर राजा एक घोषणा करतो की जो कोणी कारागीर साधू महाराजांच्या कमंडलू सारखा कमंडलू तयार करेल त्याला मी राज्याचा अर्धा भाग हिस्सेदार बनवेल राजाची गोष्ट ऐकून सर्व कारागीर राज्याचा हिस्सा मिळवण्याच्या आशेने सुंदर कमंडलू बनवतात पण कोणत्याही कारागिराला साधू महाराजांच्या कमंडलू सारखा कमंडोलू बनवता येत नाही हे पाहून साधू महाराज राणीला जिवंत करण्यास नकार देतात त्यामुळे राजा साधू महाराजांच्या चरणी पडतो आणि त्यांना पुन्हा पुन्हा विनोंदणी करतो महाराज आम्हाला तुमची अट पूर्ण करण्यास यश मिळाले नाही पण कृपया माझ्या पत्नीला पुन्हा जिवंत करा मी तुमचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही राजाच्या विनवण्या ऐकून साधू महाराज त्यांच्यावरती दया करतात आणि राणीला पुन्हा जिवंत करतात आपली राणी पत्नी पुन्हा जिवंत झालेली पाहून राजाला खूप आनंद होतो तेव्हा साधू महाराज अचानक तिथून अंतर्धानात पावतात त्या दिवसानंतर राजा आपल्या पत्नीवर अधिक प्रेम आणि विश्वास ठेवू लागतो तिला पूर्वीपेक्षा जास्त प्रेम करू लागतो राजा आपल्या पत्नीच्या प्रेमात एवढा बुडतो की त्याचे राजा राजकाचे सर्व काम सोडून तो सारा वेळ आपल्या पत्नीसोबत घालू लागतो राजाला एक लहान भाऊ होता त्याचे नाव जयदीप होते राजाच्या या वागणुकीमुळे तो खूप चिंतेत पडतो तो आपल्या मोठ्या भावाला समजावून सांगतो दादा तुम्ही माझे मोठे बंधू आहात आणि या राज्याचे राजा, राजा देखील आहात तुमचे कर्तव्य आहे की राज्याचे रक्षण करणे पण तुम्ही एका स्त्रीच्या मोहात एवढे अडकलेले आहात की तुम्हाला इतर काहीही दिसत नाही जयदीप पुन्हा पुन्हा आपल्या मोठ्या भावाला समजवतो परंतु राजा आपल्या पत्नीच्या मोहात इतका गुंतलेला असतो की त्याला काहीही कळत नाही एके दिवशी जयदीप आपल्या घोड्याच्या तबेलामध्ये जातो तिथे काही घोडे त्याला खूपच कमजोर दिसतात जयदीप एका सैनिकाला याचे कारण विचारतो सैनिक त्याला सांगतो महाराज मी तुम्हाला सत्य सांगतो हे घोडे दिवसेंदिवस दुर्बल होत आहेत कारण आपल्या राणीसाहेब रात्री या घोड्यांवर बसून कुठेतरी जातात आणि पहाटेच्या ब्रह्ममुहूर्तावरती हे घोडे खूप वेगाने धावत परत येतात ज्यामुळे ते इतके थकलेले असतात की येताच ते लगेच कोसळून पडतात त्यामुळे ते दुर्बल होत आहेत जयदीप सैनिकाचे हे बोलणे ऐकून आश्चर्यचकित होतो तो विचार करतो की राणी रात्री एवढा उशिरा कुठे जाते आणि त्याला खूप काळजी वाटू लागते त्यानंतर त्या, त्या सैनिकांना सांगतो आज रात्री तू इथे तिथे राहू नकोस तुझ्या जागी मी घोड्यांसोबत राहीन आज मी पाहतो की राणी कुठे जाते आणि का जाते तो त्या सैनिकांना तिथून जाण्याचा आदेश देतो आणि स्वतःच्या घोड्यांची देखरेख करू लागतो रात्री दोन वाजता जयदीप पाहतो की राणी येते आणि घोड्यांपैकी एक सदृढ घोडा निवडून त्यावर बसते जसे ती निघण्याची तयारी करते जयदीप घोड्याच्या समोर येतो आणि राणीला जाण्यापासून थांबवतो राणी त्याला पाहून विचारते की तुम्ही माझ्या मार्गात का आलात राणीचे हे बोलणं ऐकून जयदीप काही उत्तर देत नाही आणि तिला तो एकच प्रश्न विचारतो वहिनी तुम्ही एवढ्या रात्री कुठे जात आहात जयदीपचे बोलणे ऐकून राणी घाबरते तिच्या कपाळावरती घाम फुटतो पण तरीही ती काही सांगत नाही राणीची ही शांतता पाहून जयदीपला कळते की कि किती कोणाला तरी भेटायला जात आहे आणि ही या राज्याला धोका देत आहे जयदीपला पाहून राणी घोड्यावरनं उतरते आणि ताबडतो परत महालात जाऊन झोपते मात्र ती पहाटे लवकर उठते आणि विचार करू लागते आज माझ्या धीराने मला जाताना पाहिले आहे आणि त्यांना माझ्यावर शंका येऊ लागली आहे जर ते सकाळी माझ्या पतीला म्हणजेच राजाला सगळीच माहिती सांगितली तर काय होईल ती विचार करते काहीतरी केले पाहिजे ज्यामुळे जयदीपने सांगितलेल्या कोणत्याही गोष्टीचा माझ्या पतीवरती परिणाम होणार नाही हेस योग्य वाटून ती एक योजना करते ती राजा उठण्याच्या आधीच आपल्या केसांचा आंबाडा सोडते आपल्या कपड्यांना फाडून घेते आणि जमिनीवर झोपते राजा उठतो तेव्हा पाहतो की राणी जोर जोरात रडत आहे राजा विचारतो की तू अशी खाली का पडली आहेस आणि इतक्या जोरात का रडत आहेस तुझे कपडे कोणी फाडले राणी हुशारीने अश्रू ढाळत राजाला सांगते मी तुम्हाला काय सांगू तुमच्या लहान भावानं आज माझ्या अबरूवरती हात टाकला आहे त्याने एक पतिव्रता स्त्रीवरती वाईट नजरेने पाहिलेले आहे एका छोट्याशा खोट्यामुळे राणीनं राजासाठी आपले प्राण दिले होते त्यामुळे राजाला आपल्या पत्नीवर संपूर्ण विश्वास होता म्हणून राणीच्या म्हणून राणीच्या त्या बोललेल्या शब्दावर राजाला सहज विश्वास बसतो राजा हे ऐकता जयदीपला बोलवतो आणि त्याला जोरात फटकारतो राजाला त्याला शिक्षा देण्याची देखील इच्छा होते पण तो विचार करतो की हा माझा लहान भाऊ आहे त्याला मृत्यूदंड देणं योग्य होणार नाही राजा त्याला म्हणतो तू आज माझ्या पत्नी तुझ्या वहिनीसोबत त्यामुळे मी तुला ही शिक्षा देतो की आजपासून तू या राज्यापासून दूर निघून जा आणि पुन्हा कधीही या राज्यात परत येऊ नकोस जयदीप जे जेव्हा आपल्या मोठ्या भावाच्या तोंडून हा आदेश ऐकतो तेव्हा त्याचे पालन करतो आणि तिथून निघून जातो पण जाताना आपल्या भावाला सांगतो मी जातो आहे पण जाण्यापूर्वी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की तुम्ही आपल्या पतिव्रता पत्नीवर इतका मोह दाखवत आहात यापासून सावध राहा असे म्हणत तो ते राज्य सोडून निघून जातो जयदीपच्या जाण्यानंतर राणी खूप आनंदित होते आता तिला कोणत्याही प्रकारची भीती नव्हती पुन्हा रात्री राणी त्या व्यक्तीला भेटण्यासाठी जाते ज्याला ती आधी भेटायला जात असे त्याला भेटून राणी सांगते तू आता या जंगलात रोज येऊ नकोस आणि मी सुद्धा रोज इथे येणार नाही आपण एक काम करूया उद्या सकाळी राजवाड्यात ये राजवाड्यात येऊन माझ्या पती महाराजांकडे नोकरीसाठी अर्ज कर त्यानंतर तू राजवाड्यातच राहू शकशील आणि मग आपली रोजच भेट होईल हे सांगून राणी पुन्हा राजवाड्यात परत जाते सकाळ होताच राणीचा तो प्रियकर राजवाड्यात येतो राजवाड्यात येऊन राजाला म्हणतो राजा मी तुमच्या बाजूच्या राज्यातील एका नगरात राहतो माझ्या घरी माझे वृद्ध आई वडील आहेत ते खूपच आजारी आहेत मला कुठेही काम मिळत नाही जर तुम्ही माझी मदत केली तर माझ्या घराचा खर्च खर्च मी उचलू शकेल आणि मी माझ्या वृद्ध आई वडिलांची व्यवस्थित काळजी घेऊ शकेल राणी देखील तिथेच बसून त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देतच होती त्याच्या बोलण्यानं ती मनोमन प्रसन्न झाली राजा त्याच्या परिस्थितीत पाहून त्याला राजवाड्यात नोकरी देण्यास आश्वासन देतो राणीच्या प्रियकराचे नाव महेश होते तो राजवाड्यात काम करण्यासाठी येतो राणी राजाची नजर चुकून काही काळासाठी जशी दूर होते तशी ती तिच्या प्रियकर महेशला भेटते अशा प्रकारे खूप काळापर्यंत हे चालू राहते राणी आपल्या पतीला धोका देत असते आणि राजाला याची काहीच कल्पना नसते कारण राजा आपल्या पतिव्रता पत्नीस खूप प्रेम करत असतो आणि तिला अत्यंत पवित्र मानत असतो राजाला याची कल्पना नव्हती की ज्याच्यावर तो इतकं प्रेम करतो ती त्याला फसवत आहे एके दिवशी राजा शिकार करण्यासाठी जंगलात जातो जेव्हा राजा जंगलात प्रवेश करतो त्याला ते संत महात्मा दिसतात ज्यांनी राणीला पुन्हा जिवंत केलं होतं संत महात्मांना पाहून राजा त्यांच्या जवळ जातो आणि त्यांना प्रणाम करून आशीर्वाद घेतो तेव्हा महात्मा राजाच्या चे चेहऱ्याकडे पाहून म्हणतात हे राजा तुमच्या तेजस्वी चेहऱ्याकडे पाहून आणि तुमच्या भोळ्या स्वभावामुळे मी खूपच चिंताग्रस्त आहे लोक तुम्हाला मूर्ख बनवतात राजाच्या योग्य आदर सत्कारामुळे संत महात्मा खूपच प्रसन्न होतात प्रसन्न होऊन संत महात्मा राजाला एक फळ देतात आणि म्हणतात हे फळ ग्रहण कर या फळाचे सेवन केल्याने तुम्ही सदैव तरुण राहाल तुम्हाला वृद्धत्व येणार नाही तुमची सुंदरता कायम राहील आणि तुम्हाला मृत्यू येणार नाही राजा ते फळ संत महात्मा घेऊन विचार करतो मी अमर होऊन काय करणार माझी पत्नी मला खूप प्रेम करते कारण मी एकदा खोटं सांगितल्यावर तिने माझ्यासाठी स्वतःचे प्राण दिले होते त्यामुळे हे फळ मला माझ्या पत्नीला द्यायला हवे जर ती हे फळ खाईल तर ती कायम सुंदर आणि तरुण दिसेल यानंतर सत संत महात्माने दिलेले फळ महालात येऊन ते आपल्या पत्नीस देतो आणि सांगतो राणी तू हे फळ खा हे फळ खाल्ल्यावर तू कायमची अमर होशील तुझा मृत्यू कधीच होणार नाही असे सांगून राजा ते फळ राणीला देऊन निघून जातो राजाकडून ते फळ घेतल्यावरती राणी विचार करते मी हे चमत्कारी फळ खाऊन काय करणार मी अमर होऊन काय करू कारण मी माझ्या प्राणापेक्षाही जास्त प्रेम माझ्या प्रियकरावरती करते त्यामुळे ती ठरवते की हे फळ त्याला द्यायचे आणि त्याला अमर करायचे त्यानंतर राणी ते फळ तिच्या प्रियकराला देऊन टाकते तो ते चमत्कारी फळ आपल्या हातात घेते घेतो आणि विचार करतो मी अमर होऊन काय करू हे चमत्कारी फळ त्याच्या प्रेयसेला द्यायला हवे कारण तो एका वेश्यावरती खूप प्रेम करत असतो यानंतर महेश त्या फळाला त्याच्या प्रेयसी रेखा हिला देण्यासाठी निघतो तिच्याकडे जाऊन तो म्हणतो तू हे फळ खाऊन घे कारण हे फळ खूप चमत्कारी आहे हे फळ खाल्ल्यावर तू कायमची अमर होशील आणि तुला कधी मृत्यू येणार नाही असे सांगून तो तिथून निघून जातो तो निघून गेल्यावरती ती वेश्या त्या चमत्कारी फळाकडे पाहून विचार करते मी हे फळ खाऊन काय करू मी अमर होऊन काय करू मी कोणते चमत्कार करणार आहे हे फळ तर आपल्या राजाच्या राजाला द्यायला हवे कारण राजा संपूर्ण राज्याचा सांभाळ करतो जर राजा सदैव तरुण राहील तर त्याने दीर्घकाळ प्रजेला सुख सुख सुविधा दिल्या जातील आणि आपल्या राज्याचा कारभार चांगला चालेल या फळाचा खरा हकदार तर राज आपला राजा आहे तिला हे माहीत नव्हते की हे फळ संत महात्म्याने राजाला दिले होते आणि राजाने हे फळ आपल्या राणीला दिले होते राणीने ते फळ तिच्या प्रियकराला दिले होते आणि प्रियकराने ते फळ ह्या त्याच्या प्रेयसीला दिले होते त्यामुळे त्या वेश्याला असे वाटले की हे फळ राजाला द्यायला हवे ते चमत्कारी फळ घेऊन राजवाड्यात पोहोचते आणि राजाच्या समोर जाऊन म्हणते हे राजा आज मी दरबारात एक अतिशय अद्भुत आणि चमत्कारी गोष्ट घेऊन आली आहे राजा विचारतो अशी कोणती गोष्ट आहे तेव्हा ती वेश्या म्हणते महाराज मी आज एक असे फळ घेऊन आले आहे की जे खूपच चमत्कारी आहे हे फळ खाल्ल्यावरती माणूस कधीच वृद्ध होत नाही आणि त्याला कधीच मृत्यू येत नाही तो अमर होतो तिच्या गोष्टी ऐकून राजा विचारत पडतो कारण त्याला संत महात्म्याने दिलेले ते फळ आठवते ती वेश्या ते फळ राजाला देते आणि ते, ते पाहताच राजा आश्चर्यचकित होतो राजा लगेच ओळखतो की हे फळ तर तेच आहे जे संत महात्म्याने दिले होते आणि त्यांनी आपल्या राणीला दिले होते त्यानंतर राजा वेश्याला विचारतो तुला हे फळ कुठून मिळालं तेव्हा वेश्या राजाला सांगते महाराज हे फळ मला माझ्या प्रियकरांनी दिलेलं आहे जो आपल्या दरबारात काम करतो हे ऐकून राजा महेशला दरबारात बोलवतो आणि रागाने रागाने विचारतो तुला हे फळ कुठून मिळाले राजाचा राग पाहून महेश घाबरतो आणि मग तो म्हणतो महाराज जर तुम्ही रागवणार नसाल तर मी सांगतो की हे फळ मला तुमच्या पत्नीने दिलेले आहे महेशचे उत्तर ऐकून राजा एकदम हादरून जातो आणि खूप चिंताग्रस्त होतो तो विचार करू लागतो मी माझ्या पत्नीवर किती प्रेम केले होते तिच्यावरती किती विश्वास ठेवला होता त्यानंतर तो आपल्या पत्नीला दरबारात बोलवतो आणि विचारतो प्रिये मी हे फळ तुला दिले होते पण ते महेशकडे कसे गेले राजाची ही गोष्ट ऐकून राणी घाबरते राजाच्या पायावर पडते ती कबूल करते महाराज हे सत्य आहे की मी महेशवती प्रेम करते तुमच्या लहान भावाने तुम्हाला जे काही सांगितले होते तेही खरे होते दररोज रात्री दोन वाजता मी महेशला भेटण्यासाठी जात होते हे सगळं ऐकून राजा खूपच चिरतो त्यानंतर तो सैनिकांना आदेश देतो की जयदीपला शोधून आणा जयदीप आल्यावरती राजा त्याची गळाभेट करतो आणि म्हणतो की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे त्यानंतर राजा आपल्या पत्नीला तिच्या प्रियकर आणि वेश्येला कारागृहात टाकतो पत्नीकडून झालेल्या विश्वासघातामुळे राजाच्या मनात वैराग्याची भावना निर्माण होते आणि तो आपल्या संपूर्ण राज्य जयदीपकडे सोपवतो आणि एका जंगलात निघून जातो त्या जंगलात तो अनेक जंगला वर्षे तपश्चर्या करतो म्हणून असे म्हणतात की स्त्री घराला स्वर्गही बनवू शकते आणि नरकही तर मित्रांनो ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा